देव तारी त्याला कोण मारी अशी मराठीत एक म्हण आहे. या म्हणीचे प्रत्यंतर रावेरच्या श्री संत माधवनाथ महाराज मंदिर परिसरात वाणी कुटुंबाला आले. या मंदिर परिसरात खेळणाऱ्या दोन चिमुकल्यांच्या अंगावर सुमारे 2 क्विंटल वजनाचे लोखंडी फाटक पडले, पण सुदैवाने किरकोळ जखमांवरच निभावले. रावेरच्या श्री संत माधवनाथ महाराज मंदिर परिसरात दर्शन व पूजेसाठी आलेल्या पालकांसोबत ही चिमुरडी मुलेही आली होती. या परिसरात लोखंडी फाटकाशी खेळत असताना अचानकपणे वजनदार फाटक त्यांच्या अंगावर पडले. या लोखंडी फाटकात असलेल्या 2 अँगल्समध्ये ही बालके आल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली नाही.
पलट जाऊ
दोन्ही बालके किरकोळ जखमी झाली होती, मात्र आता ती अतिशय सुस्थितीत व धोक्याबाहेर आहेत. श्रीनाथ महाराज आणि देवाच्या कृपेमुळेच अनर्थ टळल्याची भावना वाणी कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
तिथेच उभा राहा, जय बाबा सोडायची मोठी. हा.
खेळता येते गेटवरती ते.
हम्म. आता आली सरकीन. हा.
ते पाहता असं निघून गेले ते बाहेर. ते पाहतो सरकला मागे. आता परत पुढे येतोय तो. पुढे येता तर त्यांच्या अंगावर पडले जात. ते पाय
पडले दाबाले दोघी ती आहे की. जय आला नाही अजून.
होय तो.
जय काका आले ना आता.
एकाकडून उठत नव्हतं तो, त्याला जास्त लागला त्या मागे.